गोळ्या सेम सेम दिसतात. म्हणून सारखाच ठेवते फोटो. 2 दिवसांनी 3 दिवसांनी ती ठेवतेच ठेवते फोटो. चहा पिती काय तुम्ही? फारच आले मला, मी पिते हाय चहा.
आज आहे बाबांचा बर्थडे आणि बाबांचा आणि आईचा लग्नाचा दिवस.
तर आज आहे बाबांचा आणि आईचा लग्नाचा वाढदिवस. तर बाबांना आणि आईला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी Anniversary बाबा.
हॅपी Anniversary बाबा, हॅपी Anniversary आई.
चालू राहू दे.
कसं वाटलं आमचा तुम्हाला व्हिडिओ? कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Happy birthday to you Baba, happy birthday to you Baba, happy birthday to you Baba, happy birthday to you, happy birthday to you.
तर बघू शकता तुम्ही आता श्रुती मम्मीला आणि पप्पाला ओवाळणार आहे. आणि राशी बघा कशी मध्ये मध्ये टुकूर टुकूर बघते. राशी बघा, राशीकडे लक्ष द्या जरा. राशी बघा कशी बघते.
बिलकुल नाही, लक्ष देऊ नका.
केक पण एकदम भारी भारी आहेत. एक चॉकलेट केक आहे मस्त असा छान वाला आणि दुसरा केक आहे रसमलाई. वाव, राशी बघा केकडे कशी बघते सारखी सारखी.
काय येत नाही काल आणि गावावरून आता आले.
सोडायची ना हिला हिच्याबरोबर खेळायला. हिला पण.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बर्थडेसाठी खास कोण कोण आलेलं आहे. तर आता तुम्हाला राशी सांगेल बर्थडेसाठी कोण कोण आलंय.
माझ्या दादाची मम्मा म्हणजे माझी माऊ, माझा दादा म्हणजे माझा भाऊ, माझे बाबा म्हणजे माझे दुसरे बाबा. बाय.
तर आता राशीच्या माऊने सगळ्यांचं औक्षण केलंय, त्याच्याबरोबर राशीचं पण केलं आणि गार्गीचं पण केलंय. सगळ्यांचं औक्षण एक साथच केलंय.
हा, मग गार्गीची पण मम्मा आल्या, बघू शकता तुम्ही. गार्गीची पण मम्मा आल्या. पहिला गार्गीला, नंतर मला. आणि मी गार्गीला पप्पी दिली आणि काकी ओवाळायला सुरू केली.
ही पण आहे ना, हुशार आहे.
घे घे. तू घे, तू घे, मी नंतर घेते.
तू घे. माझी एक दुसरी माऊ पण आली आहे, म्हणजे ती बाजूची आली आहे. पाहू शकता तुम्ही. मी केस वरती केलेत, गार्गीची पण केली.
नाही लागलं तिला, पण हे करते
डोळे बंद कर.
जीव लावते.
डोळ्यात जाईल ना.
डोळ्यात बिळ्यात जाईल ना म्हणून.
काय झालं?
तीन ना.
त्या गाडीला पण लाव.
लय गरम होत.
बाळ
तुम्ही भिजलात ना म्हणून.
तरी एवढे नाही
तिला पण लाव.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर आमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याचं नाव आहे,
Rahul Shruti vlogs आणि मोडी राशी.
तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या फेसबुक IDला पण फॉलो करा.
करा आणि कमेंट करा.
पहिला राऊंड झाला. पहिला.
चला या पटकन पटकन या.
तुझ्या फोनमधून व्हिडिओ काढ ना.
चला या.
चला फुकाट तू ये म्हणा.
उषा, एक कोणीतरी हे कर ना तू. ऑप्शन कर फक्त.
फक्त ते हे करायचं.
पाचवं कोणतरी पाहिजे ना.
चालेल.
तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आमचे जे प्रद्योत भाऊ आहेत त्यांनी पण बाबांना आणि आईला ओवाळलंय, तर तुम्ही बघू शकता.
तिला पण लाव.
तुला आठवतच लावतो काय?
गुलाल गुलाल राहिला.
ए, गुलाल इकडे. आनंद शेडगाव. बस.
मम्मी.
ती काढ.
हा.
ती काढ.
Anniversary to you.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक.
Happy anniversary to you. गार्गीला भरव.
गाडी ओय पडला.
लग्नाच्या वाढदिवसाच्या दोघांना पण खूप खूप शुभेच्छा. शतायुषी व्हा, दीर्घायुषी व्हा, असंच प्रेम राहू दे. तर मित्रांनो, फायनली ज्या क्षणाची राशी वाट बघत होती तो क्षण आला केक खाण्याचा. बघा राशी किती मजा घेते, केक खाते, केक खिलवते, दोन्ही पण काम करते.
बड्डेचं जेवण लयच भारी, चिकन बिर्याणी एक नंबर, जबरदस्त दिसते चिकन बिर्याणी हा झकास. त्याच्याबरोबर आहे रायता. बिर्याणी तर लयच भारी दिसते राव. त्याच्याबरोबर बघा सॅलड पण आहे, एकच नंबर. खावा रेटून. तर चला फायनली बड्डे पण झाला, बड्डेचं सेलिब्रेशन पण झालं, बिर्याणी पण खायची चालू आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा बड्डेचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक पण करा, कमेंट करा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. टाटा, बाय बाय. परत एकदा मम्मी पप्पांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.